हा, तर मी आता रेकॉर्डिंग करते मुद्दाम, कारण बाकीच्या साधकांना घेत नाही तर त्यांना थोडंसं काही कळलं पाहिजे. तर आपला भाग तीन झालेला आहे sudarshan pyramid वर गुरुपौर्णिमेला, आणि साधारण सतरा जण होते. त्याच्यामध्ये भाग तीन आपण घेतला. तर ह्याच्यामध्ये आपण जे शिवसरोदयातनं घेतोय त्या बेसवर आपल्याला ध्यान करायचंय. आता ध्यानाची वरचा स्तर गाठायचा आहे, कारण आपण जे आतापर्यंत ध्यान केलं त्याला एक माइंड आपण लावलेला आहे, विचार लावलाय, काहीतरी सजेशन्स घेतल्यात, अफर्मेशन्स घेतल्यात, गायडेड Meditation केलंय ते, आणि एक मनाला कुठंतरी फोकस केलंय आपण एखाद्या manifestation साठी, आपल्याला काही चक्रासाठी. चक्रध्यान तसंच आहे, देवी ध्यान तसंच आहे. पण आपल्याला खरं नुसतं बसलं पाहिजे ध्यानात, काही केलं नाही पाहिजे, जे घडेल ते घडेल. आणि ही पात्रता आलेली आहे. जर तुम्ही पिरॅमिडला येऊन कार्यक्रम केलेला असेल, ध्यान केल्यानंतर ध्यानाचं काही एक दोन महिने तुम्ही केलं असेल आणि पिरॅमिडला आला असेल, तर पिरॅमिडने ती पात्रता तुमच्यात निर्माण केलेली आहे. मग ह्याचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे मेन, की नुसतं बसायचंय आपल्याला ध्यानाला आणि जे काही कुंडलिनी माता करून घेईल ते घेईल, असं ध्यान आपण सुरू केलंय.
हो.
पण या ध्यानामध्ये आपण काही वेगळं थोडंसं नुसतं मुद्रा करून बसू शकतो, कारण आपण ज्ञानमुद्रा करतो, ध्यानमुद्रा करतो. यामध्ये आता आपल्या चक्र रिलेटेड जर मुद्रा केल्या, हायर लेवलच्या मुद्रा केल्या, तर आपल्याला ऊर्जा अँकर करता येते. जसं जसं ऊर्जा हायर आहे, आता आपली पोर्टल ओपन होत आहे, आता पोर्टल ओपन होतंय ना, आपण बघितलं ते, त्यासाठी आपण सिद्ध झालो पाहिजे की त्या हायर ऊर्जेला आपल्याला ओढून घेता आलं पाहिजे.
हो. बा हो, बारा एकवीस.
कारण कसं असतं, ऊर्जा हायर असेल तरच हायर ऊर्जा आपल्याला घेते, आपल्या लेवल प्रमाणे असतं ना ते. त्यामुळं आपण आपल्याला सिद्ध करतोय. आता या ऑगस्टमध्ये ओपन होणार आहे ते पोर्टल. मग ह्याच्यासाठी आपण हायर लेवलच्या मुद्रा बघितल्यात आणि चक्राची सुद्धा तुम्हाला स्पेसिफिक एक मी मुद्रा दिली होती, त्याच्यावर आता काम करायचं आहे. म्हणून मग मी काय साधं म्हटलं की आता सगळ्याच साधकांना एक पहिला महत्वाचं राहणार आहे ग्रुपवरचं कम्युनिकेशन. ह्याला तुम्ही खूप झालं दुर्लक्ष करताय. तुम्ही तुम्ही सुद्धा काही वेळेला सुलक्ष म्हणा थोडंसं होतंय तुमच्याकडनं, बाकी सगळ्यांपेक्षा चांगलंच आहे तुमचं, पण एक जे काय दोन तीन टक्के तुमचं होतंय ते पण आता थोडं इम्प्रुव्हमेंट पाहिजे. तर सगळ्यांनी ग्रुप कम्युनिकेशनला महत्व दिलं पाहिजे आणि ग्रुपवर काय चाललंय ते बघून हे केलं पाहिजे. म्हणून मग मी काय केलं होतं, तुम्हाला तिथे एक एक मुद्रा जी दिली आहे त्या मुद्रांचं नाव लिहायला सांगितलं होतं.
तर ते ज्यांनी लिहिले त्यांनाच मी आता ही वेळ देणार आहे. मग मी माझं जास्तीत जास्तीत जास्त वेळ, स्पेशल वेळ हायर लेवलसाठी अशांना का देऊ की ज्यांनी त्यातल्याकडे ढोंकूनच बघितलं नाही. मी मुद्रांचं नाव विचारलंय. आता बघा, ज्यांनी तिथे नव्हते त्यावेळेला ते सेशन घेताना मी फोन करायला सांगितलं. आता गाडीत नाही येताना बोलले मी त्यांच्याशी, त्यांना सगळं सांगितलं, हे वाचा, ते करा, तुमचं चक्र काढा, मुद्रा करा. कारण आपण पैसे भरतो, येतो तिथे, तसं सोडून देऊन उपयोग नाही. तर आता तुमच्या मुद्रांवर मला जास्त डिटेल, कारण एका दिवसात तिथे सगळं होत नाही ना, हो, घेणं शक्य नाही. मग आता आपलं काय ठरणार आहे उद्यापासून? आज मी मुद्दाम ध्यान नाही घेतलं, कारण मला हे बघायचंय ना कोणी कोणी केलंय. ज्यांनी केलं त्यांनाच मी ध्यानाला, कारण तुम्ही म्हणजे हे तुम्हाला नाही मी बोलते, सगळ्यांसाठी हे रेकॉर्डिंग करतेय की सगळे तुम्ही खूप चांगले आहात, ध्यान तुम्हाला आवडतंय, बऱ्याच जणांना साडेतीनला उठताय. मी आता नंतर चॉईस विचारला, मी म्हटलं जरा बदलता येते का बघू. मॅडम तुम्हीच फक्त वेगळी वेळ दिली, बाकी सगळ्यांनी साडेतीन वेळ दिली. म्हणजे सगळ्यांना साडेतीनची वेळ कम्फर्टेबल आहे, हे मला विशेष वाटलं. तुम्ही पण दिली म्हणजे तुम्हाला पण एक चेंज असं, पण तुम्ही काही नाही म्हणत नाहीये साडेतीनला. तर हे पण एक मला जाणवलं की सगळ्यांनाच मेजॉरिटीला साडेतीनला उठायचंय, ध्यानही करायचंय, सांगतायत आम्हाला आमचं नाव जॉईन करा, हे करा.
साठी म्हटलं म्हणजे
पण माझं असं म्हणणे, मग मुद्रा करायचीत ना आपल्याला तिथे आता उद्यापासून. तुम्हाला जी स्पेशल मुद्रा दिली ती करायची आहे. मग तुम्ही तीच मला सांगत नाहीये. मला तुम्हाला त्याबद्दल जास्त सांगायचंय, तर उद्या तुम्हाला जास्त फील होणार आहे, जे मला वेळ झाला नाही त्या दिवशी. असं करत उद्या ध्यान करायचं, म्हणून मग मी तेवढ्यांनाच बोलवलं. मग ज्यांनी नाव दिलं नाही त्यांनी ते करावं काम. आणि पुस्तक दिलंय, मग पुस्तक किती छोटं आहे, त्यातनं शनिवार रविवार आपण दिलंय, किती वेळ लागला असता, झोपलंय पडलोय त्याच्यातनं दोन तीन मुद्रा करायला किती वेळ लागला असता, काढायचे तुमच्या तुम्हाला. मग या मी दिलेली मुद्रा आणि या तुम्ही काढलेल्या तीन मुद्रा, असं आपण या महिन्यात ध्यान करणार आहोत ऑगस्ट महिन्यात. म्हणून मग मी फक्त तेवढ्यांनाच बोलवलेले. तर आता मी रेकॉर्डिंग पोच.
हा, नमस्कार.
सविता मॅडम, सविता मॅडम,
हो मॅडम आहे.
सुलक्षणा मॅडमनं काय महत्वाचं सांगितलं ते रेकॉर्डिंग केलेलं आहे, नंतर ऐका तुम्ही. तर आता सगळ्यात महत्वाचं तुमचं चुकून झालं माझं, कारण मी सकाळी उठल्यावर बघितलं ना.
हो हो.
ठीक आहे.
नाही नाही, असू दे की मॅडम, फक्त शंका एवढं विचारतो.
हं, तर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं ग्रुप कम्युनिकेशनला आपलं महत्व पाहिजे, की मी काय विचारलंय, चाललंय काय, हे सगळ्यात महत्वाचं.
हा. बरोबर.
आता तुम्ही अं, तुम्हाला कुठली मुद्रा दिली होती मी त्या दिवशी?
हम्म.
स्पेशल मुद्रा दिल्या ना आपण त्या फॉरेनच्या, अभय मुद्रा.
अभय मुद्रा.
तर थोडस मी नंतर काल बघितलं, माझ्या नंदेला काल मी घेऊन गेले होते पिरॅमिडमध्ये, आणि मी म्हंटल बुद्धा अभय मुद्रा येते.
मुद्रा हा. हा. हा.
नंतर माझं नीट मी बघितलं, ध्यानात होते त्यामुळे नीट बघितलं नाही गेलं. पण बुद्धांनी असं पण केलंय, तर ती अभय मुद्रा नाही, अभय मुद्रा अशी आहे.
हा.
हं?
हा.
अभय मुद्रा अशी आहे आणि ही थोडस बुद्धांनी आपल्या असं केलेलं आहे, चिटकवलं पण नाही त्याने, असं केलंय ते.
बोट. हम्म हम्म.
तर अभय मुद्रा म्हणजे तुम्ही अशी करायची आहे. तर ते स्पेशल आपल्याला तर उद्या साडेतीन पासून ध्यान करताना ही मी सांगितलेली मुद्रा करायची आहे.
बर बर.
त्यानंतर अमृता मॅडमनी ज्या घेतल्या त्यातली एक तुम्ही सिलेक्ट करा.
हा.
तुमच्याकडे डिटेल नसू देत ते,
चालेल. हा.
पण नावं तर लिहिली त्यातनं सिलेक्ट करा. मॅडमना मागून घेते मी सगळे डिटेल.
हो हो, चालेल.
ते मी पुस्तक दिले त्यातल्याच घेतले त्यांनी, तर त्यामुळे त्यांना मी म्हणते फोटो ऍक्च्युली त्यांनी मला दिलेले आहेत, तर तुम्ही फक्त ग्रुपवर सांगा, मग मी बघते डिटेल्स.
हो हो, चालेल की.
तर आता तुमचं काय वाक्य आहे? एक फोकस दिलाय अफर्मेशनचा, असिस्ट काय करते ते दिलेलं आहे.
हो हो.
अभय मुद्रेचं तर डिटेल मी ध्यानातून सांगितलंच, पण तुमच्या कार्डवर काय आहे ते?
ज्या मुद्रा सांगितल्या.
हा, काय केलं तुम्ही पिरॅमिड वरून गेल्यावर?
तुम्ही ज्या नोट्स दिलेल्या ना, त्या नोट्स वाचल्या.
हम्म.
आपल्याला मुद्रा आणि प्राण ह्या अ, तिसऱ्या भागामध्ये शिकवले ना तुम्ही.
हो हो.
तर प्राण आणि मुद्रा ह्याच्या नोट्स वाचल्या, त्या दिलेल्या सगळ्या. प्राण कोणत्या ठिकाणी असतात, कसे असतात ते समजून घेतले, शरीराचे कोणत्या ठिकाणी असतात प्राण, उपप्राण.
हा.
त्यानंतर ज्या मुद्रा शिकवल्या तुम्ही, त्याचे बेनिफिट्स वाचले, त्या कशा करायच्या, किती वेळ करायच्या आणि त्याचे फायदे काय आहेत. तर अ, त्या सगळ्या समजल्या.
कल्पना मॅडम, थोड्या वेळाने जॉईन व्हा आता, तुम्हाला साऊंड काहीतरी प्रॉब्लेम आला. सुजाता मॅडमचं झाल्यावर जॉईन व्हा. कल्पना मॅडम क्विट व्हा आता, नंतर जॉईन व्हा. कल्पना मॅडम.
चालेल मॅडम.
काय?
हा.
नेटवर्क नाहीये कल्पना मॅडम, तुम्हाला ऐकायला नाही येते. हा हा, बोला मॅडम. सुजाता मॅडम, तुम्हाला अं, कुठली मुद्रा काढली का तुम्ही पुस्तकातनं?
हा, तर मला
पुस्तक दिलं त्यातून?
हा, पुस्तकातून आपण वाई मुद्रा काढली, कारण माझं स्वाधिष्ठान चक्रासंबंधी मत.
मला आधी मुद्रा दिली.
तुम्हाला तुम्हाला आधी मुद्रा दिली ना त्या दिवशी मी?
हं. आधी मुद्रा दिली होती.
हा, करून बघितली?
हो, केली मॅडम.
काय वाटलं का तुम्हाला त्याने?
त्यांनी मन शांत वाटायला लागलं मॅडम त्यांनी.
हा. आणि पुस्तक वाचलं का मुद्रांचं?
हो हो, वाचलं.
त्यातून कोणत्या मुद्रा सिलेक्ट केल्या?
सिलेक्ट अशा नाही केल्या. कुबेर मुद्रा.
हा.
अं,
पिरॅमिड मधनं गेल्यावर व्हिडिओ ऑन करू शकता कल्पना मॅडम. तुम्ही काय काय केलं पिरॅमिड मधनं गेल्यावर? पुस्तक वाचलं का? पुस्तकातनं मुद्रा सिलेक्ट केल्या का? कल्पना मॅडम म्यूट अनम्यूट करा, व्हिडिओ ऑन करा.
म्यूट अनम्यूट करा मॅडम, तुम्हाला प्रश्न विचारलाय मी. पिरॅमिड मधनं गेल्यावर काय काय केलं?
हां.
व्हिडिओ सुरू करू शकता तुम्ही.
आता आम्ही पिरॅमिडमधनं आल्यावर सगळे आपलं मुद्राचं पुस्तक वाचलं आणि त्यातनं बघितलं काय काय आहे ते आणि आपलं ह्याच्यावर वेबसाईटवरची पण मुद्रा पाहिली, दोन तीन मुद्रा पाहिल्या, कुबेर मुद्रा, ब्रह्ममुद्रा, त्या मुद्रा पाहिल्या आणि पुस्तक वाचून घेतलं.
हम्म. पुस्तकातनं दोन काढा म्हटलं होतं मोस्ट फायद्याच्या, तुम्ही काढल्या का पुस्तकातनं दोन मुद्रा बाजूला?
हा, काढल्यात काढल्यात.
त्या कुठल्या काढल्या?
एक एक ज्ञानमुद्रा काढली आणि एक पृथ्वी मुद्रा काढली, ते मूलाधार चक्रासाठी आहे म्हणून ती काढली.
ज्ञान मुद्रा का काढली?
ज्ञानमुद्रा एकाग्रमन होण्यासाठी काढली.
तुमचं होत नाहीये का एकाग्रमन?
नाही, काही वेळेला एकदम असं हे होतं, विचलित झाल्यासारखं होतं म्हणून काढली ती.
बरं, मी मी तुम्हाला जे कार्ड्स होते त्यातली कुठली मुद्रा दिली होती तुम्हाला तुमच्यासाठी?
भूमी मुद्रा दिली होती.
हा,
भूमी मुद्रा.
भूमी मुद्रा. मग त्याचे फायदे काय काय कळले ना तुम्हाला? ग्राउंडिंग साठी होती ती मुद्रा, ग्राउंडिंग, मुलाधार चक्राची मुद्रा आहे भूमुद्रा.
अ,
आणि यामुळे खूप स्टॅबिलिटी येते जीवनामध्ये.
हो हो.
तुम्ही लिहून घ्या लिहिलेलं नसेल तर.
हां हां.
या मुद्रेमुळे ग्राउंडिंग होतं, स्टॅबिलिटी येते, फिजिकल बॉडी चांगली होते. तुम्हाला तो प्रॉब्लेम आहे ना थोडासा हाडांचा याचा, फिजिकल बॉडी चांगली होते, स्ट्रेस कमी करते, ब्लड प्रेशरला फायदा आहे, काही असेल प्रॉब्लेम तर, रूट चक्र ऍक्टिव्हेट करते, पृथ्वी तत्वांची कमतरता कमी करते, म्हणून तुम्हाला ती काढली आहे.
हम्म. हो हो. हम्म. हां.
लिहा. पृथ्वी तत्वांची म्हणजे मेन तुमच्या आयुष्यात सगळा ग्राउंड बेस तयार करते.
हो हो.
कोणकोणत्या महत्वाच्या आपल्या आयुष्यातल्या निवडी आहेत?
हां.
अन्न, निवारा, पैसा संतुलित.
पाणी.
अन्न प- निवारा, पैसा संतुलित करते, ग्राउंड भरभक्कम करते.
हम्म.
या भीतीतून मुक्त होऊ शकतो. आपल्याला जर काही भीती असेल तर ती मुक्त होते.
हां.
आणि ग्राउंडिंगमुळे अंतर्गत संतुलन, शरीरातलं सगळं संतुलन वाढते, स्थिरता देते जीवनाला.
हां.
जीवनात जर काही आपल्या फर्म नसेल, ग्राउंड भरभक्कम नसेल, तर ही जीवनाला स्थिरता आणते, भरभक्कम करते जीवन आपलं सर्व दृष्टींनी.
हां. स्थिरता देते. हम्म.
पृथ्वी तत्वाची कमतरता कमी करते, मुलाधार चक्रातले अडथळे दूर करते, ऍक्टिव्हेट करते.
हो. हां.
आणि मुलाधार चक्र एकदा ऍक्टिव्हेट झालं तर पूर्ण सगळ्या चक्रांना फायदा होतो ना, खालून वर ऊर्जा जात राहते ना.
हो. ऊर्जा. हो हो.
मग सत्तर ऐंशी टक्के ती मुद्रा आपल्याला अ, फायदा देते, पृथ्वी तत्वाची मुद्रा.
हम्म. हो.
आलं ना तुमच्या लक्षात?
हम्म.
तर हे यामुळे तुम्हाला मी ती मुद्रा दिलेली आहे, याच्यामुळे दिलेली आहे तुम्हाला ती मुद्रा.
हो, आलं आलं. हो हो. हो.
तर अ, मॅडम काही समजलं नाही असं आहे का पिरॅमिडच्या कोर्समध्ये भाग तीनच्या?
Thank you. ठीक आहे. नाही. नाही नाही, आलं आलं, सगळं लक्षात आलं.
पेंटिंग कोणी केलंय मागचं? मागचं पेंटिंग कोणी केलंय?
ते हा, मेवण्याने केलंय.
छान केलंय की.
आर्टिस्टच आहे. हो.
छान केलंय. बुद्ध आहे ना?
हो हो.
वा, मस्त क्यूट, खूपच सुंदर आहे.
बुद्ध आहे. अजून आहेत, दाखवते थांबा. दोन तीन आहेत अजून.
हा, छान आहे. कलरही छान दिलाय.
हम्म.
वाव, काय करतात ते?
आर्टिस्ट आहेत, अभिनव कॉलेजमध्ये प्रोफेसर आहेत.
हो, प्रोफेसर आहेत का?
शिकवतात. हम्म.
अरे वा, बुद्ध आवडता मग पिरामिडला घेऊन या की हो मॅडम त्यांना बुद्ध आवडतात तर.
ती काढली ती.
त्यांना म्हणा ध्यान करता की नाही मॅडम म्हणत होते. बघू ते आत्ताच.
नाही नाही,
खूप छान आहे.
त्यांना ह्यात इंटरेस्ट नाही आहे ध्यानामध्ये.
हा, काय?
ध्यानात इंटरेस्ट नाहीये त्यांना.
मग बुद्धच बरे काढलेत सगळे.
म्हणजे जेवढ्यात तेवढं करतात फक्त. हा, बुद्ध आणि घोड्यांच्या करतात ते.
मग बुद्धच सगळे कसे काढले? असं काही नाहीये, बुद्धच का काढलेत सगळे? ही खूप सुंदर आहे बघ.
चार चार पाच काढलेले आणि बाकीचे घोड्यांचे काढले होते त्यांनी.
ही दाखवा, ही ही दाखवा, आत्ताची दाखवा. आत्ताची खूप सुंदर आहे. फारच सुंदर आहे. खूपच छान. फार सुंदर आहे. त्यांच्या आतमध्ये आहे मग कुठंतरी. नाहीये कसं म्हणता? मला नाही वाटत. चारही म- बुद्धच काढले.
नाही, जेव जेवढ्या पुरतं तेवढंच करत असतात ते, जास्त नाही करत त्याच्यामध्ये.
हं.
म्हणजे देवाचं जेवढं पुरतं तेवढं करायचं, नमस्कार वगैरे करायचं एवढंच, असं बाकी ध्यान वगैरे असं नाही काय करत.
त्यांना एक प्रश्न विचारा ना मॅडम, म्हटलं चारही बुद्ध कसे काय काढले?
हो, विचारते.
आणि ते तेही तेही चारही बुद्ध घरात कसे लावले असं विचारा.
हो हो, विचारते आल्यावर.
नाही तर मला नंबर द्या, मी बोलते मग. मग बरोबर. काय केलं तुम्ही? <laughs> थोडस रेकॉर्डिंग करते. पिरॅमिडला गेल्यापासून काय काय केलं? काय वाचलं का? पुस्तक वाचलं का? पुस्तकातल्या दोन मुद्रा.
हा मुद्रा वाचलं तिकडून.
हा, ठीक आहे. गेलंय, व्हॉइस गेलाय.
विचारायचं होतं की मुद्रा तुम अशा क- कुठल्या कुठल्या मुद्रा तुमच्या किती किती वेळानं करावे असं मला विचारायचं होतं.
मुद्रा आहे ना, कमीत कमी दहा मिनिटं करायचं, फायदा बघायचा असेल तर. पण सुरुवातीला बोट वळत नाही, ताण येतो म्हणून मग सोडून द्यायची.
हा हा हा
त्याला काही आवर्जून पाच मिनिटं थांबायचं ते असं काही नाही. पहिल्यांदा आपल्याला सोडा वाटलं सोडून द्यायचं. असं करत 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 दहा मिनिटं तरी मुद्रा झाली पाहिजे, फायदा मिळवायचा असेल तर. आणि शक्यतो रिकाम्या पो- रिकाम्या पोटावर मुद्रा करायची.
हा आणि स हा
जेवल्यानंतर पोट तर काही असेल, दिवसा, दुपारी, संध्याकाळी रिकामं पोट पाहिजे करताना, नाही तर करू नका.
हा हा
आणि फायदा बघायचा असेल, फायदा व्हावा असं वाटत असेल तर दहा मिनिटं करायचं.
हा
पण याला हळूहळू वाढवत नेलं पाहिजे ना.
हा हा
मग त्याचं ते वीस पंचवीस मिनिटं करायचं. जनरली वीस मिनिटं तरी करा. अर्धा तास तर खूप झालं. ही प्रॅक्टिस आहे बघा, सराव आहे. एक दोन वर्षाचा सराव आहे.
हा
आपल्याला हळूहळू हळूहळू करायचं. दोन दोन मिनिटांनी पाच मिनिटापर्यंत जायचं.
हा हा.
साडेतीनच्या ध्यानामध्ये.
पण जे आपल्याला आवश्यक आहे त्याच मुद्रा करायच्या ना फक्त म्हणजे?
मी तुम्हाला पुस्तकातनं दोनच मुद्रा काढायला लावल्यात, बाकी सगळं विसरून जा.
हा, दोनच.
मी दिलेली एक मुद्रा पुस्तकातनं दोन काढायच्या, तर अमृता मॅडमनी अशा चारच मुद्रा आपण वर्क करायच्या.
बरोबर. बरोबर. हा, ठीक आहे, ठीक आहे.
पुस्तकं मला आता लोकांनी पुस्तकं बघितली आणि करून बघितले, काय गरज आहे सगळा फापट पसारा करायला? आपल्याला वाचा ना, फायदे दिले त्यातनं दोन मुद्रा काढा ना.
हा हा
तेच तर काम शनिवार रविवारी दिलं होतं ना मी.
हा
मेसेज नाही बघितला का तुम्ही ग्रुपवरला?
हो हो बरोबर आहे. हम्म.
आता तरी करा, नसेल केलं, जमलं नसेल, आता करा. दोन मुद्रा काढा त्या.
हा.
चारच मुद्रांवर काम करायचं.
हो काढले एक वरुण मुद्रा आणि ते.
हा, चारच. हा, तुम्ही त्या काढल्या तर त्या करा.
बर बर हा.
प- प्राणायामला करा, योगाच्या वेळेला करा, दुपारी काम, फक्त पोट रिकामं पाहिजे.
हा. हा.
आणि ही जी मी तुम्हाला सांगितली विशुद्धी, तीच पहाटे करा.
हो, मी आता ओ, योगाच्या वेळेस करते. हा.
हम्म. चारच मुद्रा घ्या सुरुवातीला.
पहाटे विशुद्धे पहाटेच करू. ओके.
सहा महिने चारच मुद्रा करायची.
हा.
नाही आला फरक, काही नाही वाटलं तर बदला मग.
बरोबर बरोबर.
ठीक आहे.
ठीक आहे ठीक.
चालेल, ठीक आहे. चला, धन्यवाद.
हा हा हा. ठीक आहे.